देशात लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. मात्र या आचारसंहितेच्या विविध मार्गांनी भंग केला जात आहे. त्याविरोधात तक्रार केल्यानंतरही कारवाई न केल्यास नागरिकांनी आपल्यापाशी संपर्क साधावा, आपण थेट उच्च न्यायालयात दाद मागू अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते अजय जेया यांनी दिली आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर बेकायदेशीरपणे जाहिरातबाजी करणं, निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय बॅनर होर्डिंग्ज लावणं, मतदारांना आमिष दाखवणं, धमक्या देणं आदी कृत्यांवर निवडणूक आयोगानं प्रतिबंध केलाय. मात्र असे प्रकार सर्रास घडत असतात. हे प्रकार घडत असल्यास त्याची निवडणूक आयोगाकडे तक्रार करणं नागरिकांना सोपं जावं यासाठी निवडणूक आयोगानं सी व्हिजल नावाचं ॲप्लिकेशन सुरू केलंय. नागरिकांना कुठेही आचारसंहिता भंग झाल्याचं दिसल्यास या ॲप्लिकेशनवर तक्रार नोंदवावी, तसंच छायाचित्र अपलोड करावं. त्यानंतरही कारवाई न केल्यास नागरिकांनी आपल्याशी फेसबुक मेसेंजरच्या माध्यमातून संपर्क साधावा. आपण वकिलांची टीम उभी केली असून ही टीम उच्च न्यायालयात खटला लढेल अशी माहिती अजय जेया यांनी दिली आहे. दरम्यान आपण आचारसंहिता भंग होत असल्याचं दिसल्यास आपण फेसबुक लाईव्ह करून हे कृष्णकृत्य जनतेसमोर मांडणार असल्याचंही अजय जेया यांनी सांगितलं.
आता आचारसंहितेमध्ये प्रत्येक गोष्ट म्हणजे पैसे वाटप करणं या सगळ्या गोष्टी होत असतात, तर हे सगळं उल्लंघन आहे. त्यासाठी सी विजिल ॲप म्हणून सरकारने बनवलेले आहेत. त्या ॲपमध्ये तुम्ही जाऊन प्रत्यक्षात तुम्हाला ज्या गोष्टी चुकीचं वाटत असेल याच्यामध्ये माहिती दिलेली आहे की बाबा पैसे वाटप करणं किंवा कुठल्या तरी वोटरला काहीतरी आमिष दाखवणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लक्षात आलं की तुम्ही ते व्हिडिओ काढायचं, फोटो किंवा हे त्या माहिती त्यांना द्यायचं इलेक्शन डिपार्टमेंटला. ते election department within fifteen to twenty मिनिट्समध्ये तिथे पोहोचून त्याच्यावरती ते कारवाई करतील आणि जे काही विषय असतील ते तुम्ही त्या रिसर्च त्यांना मांडू शकतात. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही लक्ष ठेवा की हे आपली जेव्हा आपण हे करतो त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ज्या काही माहिती द्यायचं आहे ते माहिती तुम्ही त्या संदर्भात लिहून त्यांना पाठवा, लगेच ते कारवाई करतील. हे आपली जबाबदारी आहे, फक्त इलेक्शन कमिशनचं जबाबदारी नाही आहे की आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करायचं. आपण नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे, कारण कोणीतरी प्रस्थापित पक्ष किंवा प्रस्थापित ताकद असणारे लोक आपला पैसे वाटप करत असतील किंवा काहीतरी चुकीच्या मार्गाने इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना त्यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी हे ऍप्लिकेशन दिलेले आहेत. त्याच्यात पूर्ण तुम्ही वापर करून घ्या आणि या संदर्भात तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अजय ज्या माझा फेसबुक पेज आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही हे माहिती घेऊ शकतात. आणि मी प्रत्येक गोष्टाचा माहिती ऑन फील्ड जाऊन कसे कारवाई होते किंवा कारवाई करतात किंवा तक्रारी आल्यानंतर तिथे पोहोचून मी ते लाईव्ह दाखवणार आहेत माझ्या पेज.
पुस्तकं ही व्यक्तिमत्व विकासासाठी उपयुक्त ठरतात. त्यांचा आपल्या मनावर खोलवर परिणाम होतो. मनस्थिती सुधारण्यासाठी मदतही करतात. पुस्तकांमुळे जीवनात चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळते. यातून व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडून येतो. याच हेतूनं कारागृहातील बंद्यांना देखील त्यांच्या आयुष्याला दिशा देण्यासाठी चांगल्या गुणांची जोपासना होण्याकरिता पुस्तकांची मदत होईल असं मत कारागृह विभागाचे उपमहानिरीक्षक योगेश देसाई यांनी व्यक्त केले. ठाणे जिल्हा मध्यवर्ती कारागृहात बंद्यांसाठी ग्रंथालय सुरू केले. त्याचं उद्घाटन दक्षिण विभागाचे कारागृह उपमहानिरीक्षक देसाई यांच्या हस्ते तसंच ठाणे मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी देसाई बोलत होते. कैद्यांनी या ई ग्रंथालयातील पुस्तकांचा सकारात्मकदृष्ट्या आपल्या परिवर्तन घडवून आणण्यासाठी उपयोग करावा. ई ग्रंथालयाचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घेण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. कारागृहातील बंद्यांना पारंपरिक ग्रंथालयाच्या माध्यमातून मराठी, हिंदी, इंग्रजी आणि उर्दू आदी भाषेतील कथा, कादंबरी, मनोरंजन, ऐतिहासिक, तत्त्वज्ञान, कायदेविषयक अशा विषयांची पाच हजारांपर्यंत पुस्तकं उपलब्ध आहेत. परंतु काळानुरूप भौतिक साधनांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रत्येक क्षेत्रात क्रांती झाली आहे. त्याचप्रमाणे ग्रंथालय देखील आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीनं ई ग्रंथालय झाली आहेत. ई ग्रंथालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पुस्तकं वाचकांना उपलब्ध होत आहेत. या तंत्रज्ञानाचा बंद्यांनाही लाभ होऊन अधिकाधिक पुस्तकांच्या माध्यमातून ज्ञानसाठा उपलब्ध व्हावा या हेतूनं कारागृह विभागाचे महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या संकल्पनेतून कारागृहातील बंद्यांना ई ग्रंथालयाच्या माध्यमातून पी डी एफ स्वरूपातील पुस्तकं उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी उपअधीक्षक टी डाबेराव, वरिष्ठ तुरुंग अधिकारी के भवर, वरिष्ठ तुरुंग अधिकारी सत्संग फाउंडेशनचे समन्वयक प्राची जोशी तसंच इतर अधिकारी, कर्मचारी आणि बंदीही उपस्थित होते. ई ग्रंथालयात संगणकाच्या माध्यमातून प्राथमिक स्वरूपात मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेतील नऊशे पन्नास ई पुस्तकं उपलब्ध केली आहेत. मागणीनुसार ई पुस्तकं बंद्यांना उपलब्ध केली जाणार असल्याचं अधीक्षक भोसले यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्वच कारागृहामध्ये आपण पाहिलं तर बंद्यांसाठी ग्रंथालय उपलब्ध आहेत आणि आजपर्यंत सगळ्या बंद्यांना हिंदी, मराठी, इंग्रजी अशा प्रकारची विविध पुस्तके आम्ही ग्रंथालया माध्यमातून उपलब्ध करून देत होतो. परंतु प्रथमच आमचे कारागृह विभागाचे माननीय अप्पर पोलीस महासंचालक माननीय श्री गुप्ता साहेब यांच्या संकल्पनेतून ई लायब्ररी सुविधा ही बंद्यांसाठी आम्ही उपलब्ध करून देत आहोत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या जेलमध्ये ई लायब्ररी सुविधा बंद्यांसाठी उपलब्ध होणार आहे. आणि आज आपण इथे ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये आज कारागृह उपमहानिरीक्षक माननीय देसाई साहेब यांच्या हस्ते आज ई लायब्ररीचं उद्घाटन केलेलं आहे. खरं तर ई लायब्ररी ही संकल्पना थोडीशी अनोखी आहे, वेगळी आहे, कारण का आजपर्यंत बंदी ही पुस्तकं वाचत होते, परंतु जर जसं तंत्रज्ञान पुढं गेलेलं आहे तसं बंद्यांना देखील तंत्रज्ञानाचा फायदा व्हावा त्या दृष्टिकोनातनं आपण ही लायब्ररी सुविधा सुरू केलेली आहे. आज आमच्याकडे वीस कम्प्युटर आहेत, ज्याच्यावर आम्ही बंद्यांना कम्प्युटरवर त्यांना पाहिजे ती पुस्तकं, त्यांना हवी ती कथा, कादंबरी, मग त्यांना रुची असेल त्या क्षेत्रातील अगदी पाककला, वैज्ञानिक, ऐतिहासिक, त्यांना कथा कादंबऱ्या हव्या असतील त्या, आणि उर्दू, मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती अशा इतक्या विविध भाषेतील पुस्तकं आम्ही त्यांना पी डी एफ स्वरूपामध्ये तिथे उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याच्यामुळे नच निश्चितच बंद्यांना याचा लाभ होईल.
नक्की कोण याचा फायदा घेऊ शकतो? क्रायटेरिया ठेवलेली आहे का? कोण कोण त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो?
नाही, क्रायटेरिया असं कुठलाच नाही, कारण का सगळ्यांना माहितीच आहे की पुस्तकामुळेच माणसाची जडणघडण होत असते. पुस्तकं माणसाच्या आयुष्याला आकार देतात आणि पुस्तकामधनं एखादा विचार तुम्ही जर वाचला तर तो तुमच्या आयुष्यामध्ये खूप आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो आणि त्यामुळे आम्ही सर्वच कारागृहातील बंदी याचा उपयोग करून घेऊ शकतील. सगळ्या बंद्यांसाठी ही सुविधा असणार आहे. असं कुठलाही क्रायटेरिया ठेवण्यात आलेला नाही. सगळेच बंदी याचा उपभोग घेऊ शकतात.
एक शॉर्ट.
होलिका उत्सवासाठी कोकणात जाण्यास तयार असलेल्या ठाणेकरांसाठी ठाणे एस टी महामंडळाच्या एकवीसपेक्षा जास्त गाड्या सज्ज झाल्यात. काही गाड्या कोकणात पोहोचल्या आहेत. ठाण्याहून शिवशाही, सी एन जी, साधी या प्रकारच्या बसगाड्या सोडण्यात आल्या. या बसगाड्यांमध्ये प्रवाशांची आसन क्षमता बेचाळीस इतकी असून ठाणे साखरपा आणि ठाणे चिपळूणचा बस प्रकार शिवशाही वगळता काही सहा बसेस साध्या प्रकारातील आहेत. ठाणे महाड, ठाणे खेड, ठाणे दापोली, ठाणे महाड, ठाणे फौजी आंबवडे या बसेस सी एन जी प्रकारातील आहेत. साधी बस ठाणे शिंदी, ठाणे गुहागर, भांडूप माखजन, ठाणे केळशी वाया मंडणगड, ठाणे कळवा रत्नागिरी, ठाणे कळवा चिपळूण, ठाणे कळवा रत्नागिरी, ठाणे महाबळेश्वर टी टू आणि ठाणे टी टू महाबळेश्वर या मार्गांवर सोडण्यात आल्या आहेत. कल्याण, ठाणे दोन, भिवंडी, शहापूर या आगाराहून बसगाड्या सोडल्यामुळे कोकणवासी होलिका उत्सवासाठी रवाना झाले असून आणखीन मुंबई, ठाणे कल्याण आदी शहरातील चाकरमनी कोकणात जाणार असल्याची माहिती एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.
ज्या मतदारांकडे मतदान करण्यासाठी मतदान ओळखपत्र नाही अथवा ते वेळेत मिळू शकणार नाही अशांसाठी अन्य छायाचित्रांसह असणारी ओळखपत्र पर्याय असणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी दिली आहे. काही मतदारांकडे मतदार ओळखपत्र नसल्यास अथवा त्यांच्या ओळखपत्रामध्ये काही शुद्धलेखनाच्या चुका, छायाचित्र वगैरे जुळत नसल्यामुळे मतदाराची ओळख प्रस्थापित करणं शक्य नसल्यास मतदाराला भारत निवडणूक आयोगानं ओळखपत्र आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण भारत सरकारतर्फे मिळालेली दिव्यांग I D card यांचा समावेश आहे. परिच्छेद सातमध्ये नमूद केलेली ओळखपत्र पर्याय असणार आहेत. यामध्ये Aadhaar card, MNREGA job card, bank, post ऑफिसनं फोटोसह दिलेलं पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card, N P R अंतर्गत आर जी आयनं दिलेलं स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, छायाचित्रासह पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार, P S U public limited company कर्मचाऱ्यांचं छायाचित्र असलेलं सेवा ओळखपत्र, खासदार, आमदार, एम एल सी यांना दिलेले अधिकृत यापैकी एक ओळखपत्र मतदान केंद्रावर सादर करणं हा मतदारांना पर्याय असला तरी मतदारांनी मतदार ओळखपत्र तयार करून घेण्यास प्राधान्य द्यावं. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम वीस ए अंतर्गत मतदार यादीत नोंदणी केलेले परदेशी मतदार त्यांच्या भारतीय पासपोर्टमधील तपशिलाच्या आधारे ओळखलं जातील असंही शिणगारे यांनी सांगितलं. धुळवडीसाठी ठाण्यात दोन हजाराहून अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात. राजकीय आणि धार्मिकदृष्ट्या संवेदनशील असलेल्या ठाण्यात होळी आणि धुलिवंदनाच्या दिवशी अनुचित प्रकार टाळण्यासाठी तसंच रंगाचा बेरंग होऊ नये यासाठी ठाणे पोलिसांनी आवश्यक सर्व खबरदारी घेतली आहे. पाण्याचे फुगे मारणाऱ्यांवरही पोलिसांचं बारीक लक्ष असणार आहे. ठाणे शहर आणि परिसरात पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी असा सुमारे दोन हजारांपेक्षा अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात ठेवण्यात येणार आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. धुलिवंदनाच्या अनुषंगानं लोहमार्ग पोलीसही सतर्क झाले असून धावत्या लोकलवर फुगे मारण्याचे प्रकार टाळण्यासाठी रेल्वे रुळालगतच्या वस्त्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली जाते. रविवारी होळीचा सण असून दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात हे सण साजरे केले जातात. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. आयुक्तालयातील पाचही परिमंडळात पोलिसांचा कडक बंदोबस्त असणार आहे.
शनिवारपासूनच वाहतूक पोलिसांची मोहीम सुरू झाली आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवल्यास वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येते. आजपासून संपूर्ण पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत सुरू होणारी ही विशेष कारवाई असून ती पंचवीस मे पर्यंत सुरू राहील, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिली आहे. नाकाबंदीच्या ठिकाणी चालकांची ब्रेथ अनालायझर मशीनद्वारे तपासणी केली जाणार असून या मशीन पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचंही राठोड यांनी सांगितलं. त्याचबरोबर हेल्मेट न घालता दुचाकी चालवणं तसंच अन्य वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवरही कारवाईचा बडगा उगारला जाईल. या कारवाईसाठी त्रेसष्ट पोलीस अधिकारी आणि सहाशे पन्नास कर्मचारी तैनात असतील, असंही राठोड यांनी सांगितलं.